भक्ती म्हणजे देव आणि देवावरची निसीम भक्ती होय, जी मानसिक आणि भावनिक आरोग्य सुधारते. या भक्तीचे वैज्ञानिक फायदे खालीलप्रमाणे आहेत. भक्ती म्हणजे प्रेमळ भक्ती, ज्यात एका विशिष्ट देव आणि देवींची भक्ती करणे समाविष्ट आहे, असे अनेक विचारवंत मानतात. उदाहरण सांगायचं झालं तर संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या भक्तीमध्ये प्रेमळ भक्तीची भावना स्पष्टपणे दिसून येते. अनेक अभंग आणि भक्तिगीते लोकांच्या घरातल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी लिहिली गेली होती. वैज्ञानिक संशोधनाचे परिणाम. हजारो वर्षापासून भक्ती आणि भक्तिगीते यांचा मानवी आरोग्यावर सकारात्मक परिणाम दिसून आला आहे, असे अभ्यासातून सिद्ध देखील झाले आहे. भक्ती केल्याने मेंदूत ऑक्सिटोसिन आणि डोपामाइन यांसारखी हॅप्पी हार्मोन्स म्हणजेच आनंदी हार्मोन्स बाहेर पडतात, ज्यामुळे तणाव कमी होतो आणि मन देखील आनंद होते. त्यातील पहिला आहे तणाव कमी करणे. भक्ती, भक्तिगीते ऐकणे किंवा जप करणे असं केल्यास तणाव कमी करते आणि मेंदूतील मेंदूतील कोर्टिसोल सारख्या तणाव निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी नियंत्रित करते. दुसरा आहे मानसिक शांती. ध्यान आणि भक्तीमुळे मनाला शांती मिळते, ज्यामुळे चिंता आणि नैराश्याची लक्षणे कमी होतात. तिसरा आहे सामाजिक संबंध. आता सामाजिक संबंध म्हणजे भक्ती चळवळीने लोकांना एकत्र आणले, ज्यामुळे समाजात सलोखा वाढला आणि एकाकीपणाची भावना देखील कमी झाली. आणि चौथा आहे सकारात्मक दृष्टिकोन. आता सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे काय, तर भक्ती आपल्याला आशावाद आणि सकारात्मक विचार करायला शिकवते, ज्यामुळे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुधारतो. आणि पाचवा आहे आणि लास्टचा आहे हा सामाजिक समानता.
भक्ती चळवळीने जाती धर्मांच्या भिंती तोडल्या आणि सर्वांना समानतेची वागणुकीचा संदेश दिला, ज्यामुळे सामाजिक सलोखा वाढला. हा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जमलं तर नक्की सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. बेल आयकॉनवर क्लिक केल्यानंतरनं जेव्हा मी पहिल्यांदा व्हिडिओ टाकेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला येईल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.